दरम्यान साई श्रद्धा बाग संघाची सलामी जोडी पहिले षटक घेऊन होतो दर्शन, त्याला सामोरं जाईल तो प्रणव. पाहूया प्रणव कशा प्रकारे सामोरं जातो दर्शनाच्या गोलंदाजीवरती. दरम्यान पहिला चेंडू घेऊन दर्शन, हा मात्र छान चेंडू कव्हरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न होतो. चेंडू बॅटची कडा घेऊन जातोय गलीच्या दिशेने. सौरभ त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करत होतो, परंतु एक धाव पूर्ण करत होतो प्रणव. एका धावाने स्वतःचा आणि संघाचा खातं खोलतो. धावसंख्या होती ती म्हणजेच एक, बिन बाद एक. वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आला तो पिंपळदेव वरचा संघाकडून दर्शन. दर्शन पाहूया हर्षल कशा प्रकारे सामोरं जातो दर्शनाच्या गोलंदाजीवरती. दर्शन आपल्या षटकातील दोन चेंडू घेऊन हर्षलला छान चेंडू, छान फटका लेगच्या दिशेने. अस्मित त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतो. तोपर्यंत दोन धावा सुरक्षितपणे पूर्ण करतात दोन्ही फलंदाज प्रणव आणि हर्षल. दोन धावांनी स्वतःचं खातं खोलतो या ठिकाणी तो हर्षल. धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होती ती म्हणजेच तीन. पुन्हा एकदा दर्शन, छान चेंडू, पुन्हा एकदा छान फटका लेगच्या दिशेने. अस्मित त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय. तोपर्यंत एक धाव पूर्ण करतो तो हर्षल. एका धावाने संघ धावसंख्येत भर पडते. संघ धावसंख्या होती ती म्हणजेच चार. पुन्हा एकदा हा छान चेंडू, छान फटका लेगच्या दिशेने. चेंडू हवेत आहे, पाहायचा किती धावा. चेंडू मात्र चाललाय तो सीमारेषे बाहेर, खणखणी टणटणी चौकार. चौकार. धावसंख्या मात्र झटकन बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच आठ. हा मात्र छान चेंडू कव्हरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न होता प्रणवाचा, परंतु चेंडू बॅटची कडा घेऊन जातोय जाहीर क्षेत्रामध्ये. एका धावेसाठी एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होती ती म्हणजेच नऊ, बिन बाद नऊ. चांगली सुरुवात म्हणता. पुन्हा एकदा दर्शन पंच प्रतीक मोदी यांच्या डाव्या बाजूने मारा करतो प्रणवाला. हा मात्र पुन्हा एकदा छान चेंडू, टप्पा पडल्यानंतर थोडासा चेंडू उसळी घेतोय, सरळ निघून जातो यष्टीरक्षक सौरभ साखरकरच्या हातामध्ये. पाहूया कशा प्रकारे सामोरं जातोय तो पिनक याच्या गोलंदाजीवरती. संघाकडून पाहत आहेत ते महेश भोसले आणि प्रतीक मोहिते. दरम्यान पिनक आपल्या षटकातील पहिला चेंडू, छान खेळून छान फटका, चेंडू हवेत पाहायचा झेल होतोय का? मात्र नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू अडतोय. तोपर्यंत दोन धावा सुरक्षितपणे पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. दोन धावांनी संघाच्या धावसंख्येत मात्र निश्चित भर पडते. संघाची धावसंख्या होती ती म्हणजेच अकरा. धावफलक फलंदाज हर्षल. हा मात्र छान चेंडू, छान फटका, चेंडू होता पाहायचा झेल खाली. आता मात्र मयुरेश साखरकर आहे. मयुरेश मात्र कोणतीही चूक करत नाही आणि पहिला धक्का बसतोय तो साई श्रद्धा बाग संघाला हर्षलच्या स्वरूपात.
कशा प्रकारची फलंदाजी करतो तो संकेत. स्ट्राईक संकेत तर नॉन स्ट्राईक असेल प्रणव. क्षेत्ररक्षणात थोडासा बदल करतोय. पुढे चेंडू घेऊन पंचांच्या डाव्या बाजूने संकेत झाला. हा मात्र छान चेंडू लेगसाईडच्या दिशेने चेंडू खेळून करतोय. आदो त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय. तोपर्यंत एक धाव पळून पूर्ण करतोय तो संकेत स्वतःच. पाहूया प्रणव कशा प्रकारे सामोरा जातो पिनकाच्या गोलंदाजीवरती. हा मात्र डाव्या यष्टीच्या बाहेर असणारा पंच प्रतीक मोहिते अवांतर चेंडूची खूण करतायत. अवांतर चेंडूने संघाची धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या होती ती म्हणजेच तेरा, एक बाद तेरा. पुन्हा एकदा पिनक पुढे चेंडू घेऊन प्रणयाला. छान चेंडू, छान फटका, चेंडू हवेत आहे, पाहायचं झेल होतोय का? झेल मात्र सुटतो त्या ठिकाणी. नक्कीच एक मोठा गडी बाद होऊ शकला असता त्या ठिकाणी प्रणवाच्या स्वरूपात, परंतु एक साधा सोपा झेल त्या ठिकाणी सुटतो तो मनीष याच्याकडून. पिनक आपल्या षटकातील पुढे चेंडू घेऊन पंचांच्या डाव्या बाजूने धावगतीला सुरुवात करतो प्रणयाला. छान चेंडू, तितकाच सन्मानपूर्वक चेंडू खेळून काढतोय. चेंडू चाललाय गलीच्या दिशेने ज्या क्षेत्रामध्ये एक. पिनक आपल्या षटकातील पुढे चेंडू घेऊन प्रणयाला. हा मात्र छान चेंडू, छान फटका, चेंडू पुन्हा एकदा हवेत आहे आणि मला वाटतं चेंडू चाललाय सीमारेषे बाहेर. खणखणी दणदणी चौकार. चौकाराने धावसंख्या झटकन बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच वीस, एक बाद वीस. खेळ संपतोय. दोन षटका अखेरीस प्रथम फलंदाजी करत असताना साई श्रद्धा बाग संघ एका गड्याच्या मोबदल्यात वीस अशी धावसंख्या. सामन्यामध्ये सुरेख फलंदाजी केली होती तो अश्मित साखरकर आता मात्र गोलंदाजीसाठी होतोय. दरम्यान दोन षटकांचा खेळ संपलाय. दोन षटका अखेरीस धावसंख्या झाली ती वीस. दहा ते बारा बॉल होता स्टार्टिंग अश्मित याचा पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतोय संकेत याला. हा मात्र छान चेंडू, जोरदार मारण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू चाललाय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती त्याला सामोरं जातो संकेत. पाहूया संकेत कशा प्रकारे फलंदाजी करतो अश्मितच्या गोलंदाजीवरती. छान चेंडू, छान फटका, चेंडू हवे त्या पायाचा झेल होतोय का? झेल खाली पिणं काय मात्र झेल होत नाही तोपर्यंत दोन धावा सुरक्षितपणे पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. दोन धावांनी संघाच्या धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती संकेत झाला. हा मात्र छान चेंडू, जोरदार मारण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू आणि बॅटचा कोणत्याही प्रकारचा संपर्क येत नाही. कोण होते अस्मित आपल्या षटकातील पुढे चेंडू घेऊन संकेत झाला. हा मात्र पुन्हा एकदा छान चेंडू, जोरदार मारण्याचा प्रयत्न होता.
एक धाव मात्र रोखू शकत नाही अस्मित. एका धावेने धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होती ती चोवीस. षटकातील पुढील चेंडू घेऊन प्रणव याला पाहूया प्रणव कशा प्रकारे सामोरते. छान चेंडू, छान फटका, शेतामध्ये चेंडू चाललाय सीमारेषे बाहेर, उत्तुंग षटकार. षटकारने धाव संख्या मात्र झटकन बदलते. धाव संख्या पोहोचते ती म्हणजेच तीस, एक बाद तीस. सुरेख फलंदाजी आता मात्र पाहायला मिळते. आपण कशा प्रकारे आता मात्र गोलंदाजी करणार तो प्रणव याला. दरम्यान धावगतीला सुरुवात करतोय प्रणव याला. छान चेंडू, छान फटका, चेंडू आता मात्र होता पायाचा झेल होतो का? झेल खाली क्षेत्ररक्षक, क्षेत्ररक्षक मात्र कोणती चूक करत नाही आणि मोठा धक्का बसतोय तो साई श्रद्धा बाग संघाला प्रणव्याच्या स्वरूपात. दिवेश पाहूया संकेत कशा प्रकारे फलंदाजी करतोय तो पिनाकाच्या गोलंदाजीवरती. एक धाव पूर्ण पूर्ण करतात दोन्ही फलंदाज, दुसऱ्या धावेसाठी धावतायत आणि दोन धावा सुरक्षितपणे पूर्ण करतायत आणि दोन धावावरती समाधान मानावं लागते फलंदाजांना. धावसंख्येत भर पडते. संघ धावसंख्या होती ती म्हणजेच बत्तीस, दोन बाद बत्तीस. चांगली गोलंदाजी आता मात्र पाहायला मिळते ती पिनाक याच्याकडून. पुन्हा एकदा पिनाक आपल्या षटकातील पुढे चेंडू घेऊन संकेत याला. चेंडू बॅटची कडा घेऊन हवेत आहे. सौरभ झेल खाली आहे आणि तिसरा धक्का बसतोय तो बत्तीस या धावसंख्येवरती. साई श्रद्धा बाग संघाला संकेताच्या स्वरूपात तिसरा धक्का बसतोय. दरम्यान संकेतच्या जागा घेण्यासाठी जातो नवीन फलंदाज वैभव. छान चेंडू हलक्या हाताने खेळून काढतो तो वैभव. हा मात्र डाव्या यष्टीच्या बाहेर असतीस. हा मात्र छान चेंडू, वेगामध्ये थोडस परिवर्तन करून टाकला चेंडू. वैभव याला काही कळत नाही. निर्धाव चेंडू चिकून होते. टप्प्यावरती गोलंदाजी करते. वैभवाला जखडून धरले ते पिनाक्याने. हा मात्र शॉर्ट चेंडू, चेंडू चाललाय डिक्लेअर स्वरूपात एका धावेसाठी. पुन्हा एकदा पिनाक आपल्या षटकातील फुल चेंडू घेऊन वैभवाला. हा मात्र डाव्या यष्टीच्या बाहेरचा पंचावन्न. पुन्हा एकदा पिनाक आपल्या षटकातील फुल चेंडू घेऊन चेंडू चाललाय जय क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने संघाची धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती सदतीस, तीन बाद सदतीस, सदतीस.
दरम्यान वैयक्तिक पहिल्या संघातर्फे शेवट षटक घेऊन चेंडू होत आहे झेल खाली क्षेत्ररक्षण वाटतो. चेंडू चाललाय सीमारेषे बाहेर तुंगासा षटकार. दिवेश यांनी आपल्या षटकाने खातं खोललंय. षटकाने धावसंख्या मात्र षटकार बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच त्रेचाळीस, तीन बाद त्रेचाळीस. राहुलच्या पहिल्या चेंडूचा आता मात्र चांगला समाचार घेतो. ज्याने पहिल्या चेंडूचा चांगला समाचार घेतलाय राहुल याचा. धावसंख्या पोहोचली ती म्हणजेच त्रेचाळीस, तीन बाद त्रेचाळीस. दरम्यान षटकातील पुढे चेंडू घेऊन राहुल. हा मात्र छान चेंडू, छान फटका. चेंडू हवेत पाहायचं, झेल खाली क्षेत्ररक्षक पिनाक. झेल मात्र होत नाही तोपर्यंत दोन धावा सुरक्षितपणे पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. दोन धावाने संघाच्या धावसंख्या पुन्हा एकदा भर पडते. संघाची धावसंख्या होते ती म्हणजेच पंचेचाळीस, तीन बाद पंचेचाळीस. आता मात्र सुरेख फटकेबाजी राहुल याचा. पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतो राहुल दिवेशाला. छान चेंडू, छान फटका लेगच्या दिशेने. मला वाटतं चेंडू चाललाय सीमारेषा पार, षटकार. सुरेख फलंदाजी आता मात्र पाहायला मिळते ते आपल्या दिवेश आरेकराच्याकडून. चांगला समाचार घेतो आता मात्र राहुल याचा. आता फक्त तीन बाद एक्कावन्न. सुरेख फलंदाजी आता मात्र दिवेश आरेकराच्याकडून. पटपट आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा राहुल आपल्या षटकातील फुल चेंडू घेऊन. हा मात्र छान चेंडू, जोरदार मारण्याचा प्रयत्न होता. एक धाव तर नक्कीच म्हणणार. पाहूया दुसऱ्या धावेसाठी धावतात का? दुसऱ्या धावेसाठी धावता येतं. धावबाजी संधी या ठिकाणी आणि मला वाटतं दिवेश या ठिकाणी धावबाद होतोय. चौथा धक्का बसतोय तो दिवेशाच्या स्वरूपात. साई कुठून राहुल. दरम्यान फुल चेंडू. हा मात्र छान चेंडू, चेंडू चाललाय डिक्लेअर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने संघ धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होती त्रेपन्न. आता म्हणजे शेवटचा चेंडू बाकी आहे. पाहायचं आहे शेवटच्या चेंडूवर षटकार किंवा चौकार लागवतो का तो. धावसंख्या झाली ती म्हणजे त्रेपन्न. राहुल आपल्या षटकातील पुढे चेंडू घेऊन. छान चेंडू, छान फटका आहे. चांगला समाचार या ठिकाणी घेतो मात्र वैभव. चेंडू चालला सीमा रेषा पार, षटकार. षटकार. धावसंख्या मात्र झटकन बदलते पुन्हा एकदा. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच एकोणसाठ. दरम्यान पाच षटकांचा खेळ संपतो. पाच षटका अखेरीस प्रथम फलंदाजी करत असताना साई श्रद्धा बाग संघ तीन गड्यांच्या मोबदल्यात एकोणसाठ अशी धावसंख्या आणि सात धावांचा डोंगर रचला आता मात्र तो साई श्रद्धा बाग संघाने पिंपळादेवी वरचापाट संघासमोर. पाहायचं या आव्हानाला कशा प्रकारे सामोरं जातात ते पिंपळादेवी वरचापाट संघ. दरम्यान सामना सुरुवात होते. सात धावांचा पाठलाग करायचा आहे पिंपळादेवी वरचापाट संघाला. वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आला तो अमित. पहिला चेंडू काहीसा स्वर फेकतोय आणि डिक्लेअर स्वरूपात एक धाव अशा एकूण दोन धावांनी संघाचं खातं खोललं जातं या ठिकाणी. पिंपळादेवी वरचापाट संघाचं धावसंख्या होती ती दोन, बिन बाद दोन.
आदो स्ट्राईक, आदो नॉन स्ट्राईक सौरभ. दोन्ही आक्रमक फलंदाज आहेत पिंपळादेवी वरचापाट संघाचे. पुन्हा एकदा अमित पंचांच्या उजव्या बाजूने धावगतीला सुरुवात करतोय. हा मात्र चेंडू चाललाय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावाने स्वतःचं खातं खोलतो तो आदू. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होती ती तीन. या सामन्यामध्ये सात धावांचं उद्दिष्ट आहे पिंपळादेवी वरचापाट संघाचं. पुन्हा एकदा अमित आपल्या षटकातील पुढे चेंडू घेऊन छान चेंडू, छान फटका, चेंडू चाललाय मला वाटतं सीमारेषा बाहेर षटकार. षटकाराने धावसंख्या मात्र झटकन बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच नऊ. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय आदू याला. हात चेंडू हवा त्या पायाचा झेल होतोय का? झेल मात्र होतोय आणि पहिला धक्का, मोठा धक्का बसतोय तो पिंपळादेवी वरचापाट संघाला आदू याच्या स्वरूपात. रसिकराज मात्र कोणतीही चूक करत नाही. पहिला धक्का बसतो तो पिंपळादेवी वरचापाट संघाला. पहिलं यश मिळतं ते साई श्रद्धा बाग संघाला. पहिलं यश मिळतं ते म्हणजेच अमित याला. पंकज हा देखील एक आक्रमक फलंदाज आहे पिंपळादेवी वरचापाट संघाचा. दरम्यान अमित आपण षटकातील पुढे चेंडू घेऊन आता मात्र पंचांच्या डाव्या बाजूने मारा करणार आहे. अमित त्याला सामोरं जाणार तो पंकज. छान चेंडू, छान फटका कव्हरच्या दिशेने. प्रणव त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतो. एक धाव मात्र रोखू शकत नाही तो प्रणव. तोपर्यंत एक धाव पळून पूर्ण करतो तो प्रणव आणि सौरभ. एका धावून स्वतःचं खातं खातं खोलतो तो पंकज. धाव संख्या होते ती म्हणजेच दहा. हॅलो, पंच नो चेंडूची खून करतायत आणि धावून दोन धावा असे एकूण तीन धावा मिळत आहेत. तीन धावांनी धावसंख्येत बरोबर धावसंख्या होती तेरा. हा एक वाद तेरा. दरम्यान अमित आपल्या षटकातील फुल चेंडू घेऊन पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतोय सौरभ याला. छान चेंडू, छान फटका पॉईंट दिशेने. चेंडू चाललाय सीमारेषे बाहेर. खणखणीत दणदणीत चौकार. चौकाराने धावसंख्या झटकन बदलते. पुन्हा एकदा धावसंख्या स्थिती म्हणजेच सतरा. एक बाद सतरा. खेळाडू आहे तन्मय, पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी करतोय. दहा ते बारा पावलांचा स्टार्टिंग पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतो तो तन्मय. छान चेंडू, छान फटका, चेंडू चाललाय सीमारेषे बाहेर. उत्तुंग षटकार. षटकारने धावसंख्या पुन्हा एकदा झटकन बदलते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच तेवीस. मात्र पहिल्याच चेंडूचा चांगला समाचार घेतो या ठिकाणी तो पंकज तन्मयाच्या.
धावगतीला सुरुवात करतो पंचांच्या डाव्या बाजूने पंकज. हा मात्र छान चेंडू, जोरदार मारण्याचा प्रयत्न होता पंकज याचा, परंतु चेंडू आणि बॅटचा. पुन्हा एकदा तन्मय आपल्या षटकातील पुढे चेंडू घेऊन पंकजाला. छान चेंडू, छान फटका, पुन्हा एकदा चेंडू चाललाय सीमा रेषे बाहेर, उत्तुंग षटकार. सुरेख फलंदाजी आता मात्र पाहायला मिळते ती पंकज याच्याकडून. चांगला समाचार घेतो आता मात्र तो तन्मय याचा. धावच्याकडून चांगला समाचार घेतोय तो पंकज याने. पुन्हा एकदा तन्मय आपल्या षटकातील पुढे चेंडू घेऊन हा मात्र छान चेंडू, चेंडू चालले जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होती ती म्हणजेच तीस, एक बाद तीस. चेंडू घेऊन तन्मय, त्याला सामोरं जाईल तो पंकज. पुन्हा एकदा छान चेंडू, आता मात्र वेगामध्ये थोडंसं परिवर्तन करून टाकलं चेंडू. पंकज याला काही कळत नाही, निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा तन्मय आपल्या षटकातील पुढे चेंडू घेऊन पंकजाला. हा मात्र छान चेंडू, आता मात्र त्रिफळा उद्ध्वस्त करतोय तो पंकज याचा. दुसरा धक्का बसतो तो पिंपळादेवी वरचापाट संघाला तीस या धावसंख्येवरती संपतो. दोन षटका अखेरीस सात धावांचा पाठलाग करत असताना दोन गड्यांच्या मोबदल्यात तीस अशी धावसंख्या. आता मात्र सामन्याचं गणित सूत्र तयार होतं ते म्हणजेच अठरा चेंडू आणि तीस धावांची आवश्यकता. ठेवण्यात येतो संजोग. स्ट्राईकला असेल तो सौरभ आणि नॉन स्ट्राईकला असेल तो मयुरेश. पाहूया सौरभ कशा प्रकारे सामोरे येतो. दरम्यान वैयक्तिक पहिल्या संघातर्फे दुसरा घेऊन संजोग, त्याला सामोरं जाईल तो सौरभ. छान चेंडू, छान फटका, चेंडू होत आहे मात्र चेंडू चालला सीमारेषे बाहेर, खणखणीत दणदणीत चौकार. चौकारने धावसंख्या मात्र झटकन बदलते. पुन्हा एकदा धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच चौतीस. संजोग आपल्या षटकातील फुल चेंडू घेऊन त्याला सामोरं जाईल तो सौरभ, एक आक्रमक फलंदाज पिंपळादेवी वरचापाट संघाचा. छान चेंडू छान पद्धतीने खेळून काढलाय. एक धाव मात्र रोखू शकत नाही. एका धावेने संघाची धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होती ती म्हणजेच पस्तीस, दोन बाद पस्तीस. आता मात्र स्ट्राईकला असेल तो सुरेश. चार ते पाच पावलांचा स्टार्टिंग पाहिजे संजोग याचा. पाहूया कशा प्रकारे सामोरं होतो आता मात्र मयुरेश. छान चेंडू, धावबाद संधी या ठिकाणी होऊ शकते, मात्र धावबाद होत नाही आणि एक धाव पूर्ण करतो तो मयुरेश. स्वतःच खाता करतो या ठिकाणी तो मयुरेश. धावसंख्या दोन बाद छत्तीस. आता मात्र सुरेख गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळून त्याला सामोरं जाईल तो सौरभ, एक आक्रमक फलंदाज पिंपळादेवी वरचापाट संघाचा. पाहायचा कशा प्रकारे सामोरं होतो. हा मात्र छान चेंडू, जोरदार मारण्याचा प्रयत्न होता सौरभ याचा, परंतु पाचवा चेंडू घेऊन आता मात्र संजय, त्याला सामोरं जाणार तो सौरभ. पाहूया सौरभ कशा प्रकारे सामोरं होतो. हा मात्र नो चेंडू, पंच नो चेंडू चुकून करतायत आणि चोरट्या स्वरूपात एक धाव, एकूण दोन धावा मिळत आहेत पिंपळादेवी वरचापाट संघाला. धावसंख्या मात्र भर पडते संघ. धावसंख्या होती ती म्हणजेच अडतीस, दोन बाद अडतीस. घेऊन मयुरेश याला हा मात्र छान चेंडू जोरदार मारण्याचा प्रयत्न, धावपची संधी या ठिकाणी आणि मला वाटतं फलंदाज बाद, धाव बाद होतो या ठिकाणी तो मयुरेश. तिसरा धक्का बसतो तो पिंपळादेवी वरचापाट संघाला अडतीस या धावसंख्येवरती. प्रेक्षकांना विनंती आहे की आपण बाउंड्री लाईनचा आणि जाहीर क्षेत्रात ताबा घ्यायचा आहे. हा मात्र छान चेंडू, चांगले यष्टीरक्षण पाहायला मिळते आपल्याला नीरज याच्याकडून. निर्धाव चेंडूचे कोणते धावसंख्या मात्र स्थिरच आहे अडतीस, तीन बाद अडतीस. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली आपल्याला ती संजोग याच्याकडून. अखेरीस साठ धावांचा पाठलाग करत असताना पिंपळादेवी वरचापाट संघ तीन गड्यांच्या मोबदल्यात अडतीस अशी धावसंख्या. आता मात्र सामन्याचा गणित सूत्र आहे बारा चेंडू आणि बावीस धावांची आवश्यकता. पिंपळादेवी वरचापाट संघाला जिंकण्यासाठी बारा चेंडू आणि बावीस धावांची आवश्यकता. पाहूया चौथ्या षटकासाठी कोणाला आमंत्रित कर. चौथा षटक घेऊन तन्मय पंचांच्या डाव्या सामना होतो. छान चेंडू, छान फटका, चेंडू चाललाय सीमारेषे बाहेर, उत्तुंग षटकार. षटकारने धावसंख्या झटकन बदलते. धावसंख्या स्थिती म्हणजेच चव्वेचाळीस. सुरेख फलंदाजी पाहायला मिळते ते अस्मिता पुढे चेंडू घेऊन पंचांच्या डाव्या बाजूने अस्मिताला पहिला चेंडूचा चांगला समाचार घेत अस्मिताने छान चेंडू, छान फटका कव्हरच्या दिशेने प्रणव त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतो. एक धाव मात्र रोखू शकत नाही प्रणव. चांगले चेंडू फेक त्या ठिकाणी होते आणि एकाच धावावरती समाधान मानावं लागते ते अस्मिताला. एका धावाने संघाच्या धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होती ती म्हणजेच पंचेचाळीस धावांची आवश्यकता. दरम्यान तन्मय आपल्या षटकातील पुढे चेंडू घेऊन सौरभ आला. हा मात्र छान चेंडू, तितकाच चांगला फटका आहे कव्हरच्या दिशेने. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी एक क्षेत्ररक्षण करतो, एक धाव मात्र रोखू शकत नाही. चेंडू खूप थोडीशी खराब होते आणि एकाच धावावरती समाधान मानावं लागते ते सौरभ याला. धावसंख्येत भर पडते संघ, धावसंख्या होते ती म्हणजेच सेहेचाळीस शकता. पुन्हा एकदा तन्मय आपल्या षटकातील आता मात्र चौथा चेंडू घेऊन तयार असेल, त्याला सामोरं जातो अश्मित, ज्याने पहिल्या चेंडूला चांगला समाचार घेतला होता. हा मात्र सुरेख चेंडू, वेगामध्ये थोडस परिवर्तन करून टाकला चेंडू. अश्मित याला काही कळत नाही. सर्व यष्टीरक्षक नीरज याच्या हातामध्ये चेंडू निघून जातो. धावसंख्या मात्र स्थिरच आहे, थोडस बदलतोय. आठ चेंडू आणि चौदा धावांची आवश्यकता. पिंपळादेवी वरचापाट संघाला जिंकण्यासाठी आठ चेंडू आणि चौदा धावांची आवश्यकता.
पुढे एकदा तन्मय. हा मात्र सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका पाहायला मिळतो तो अस्मित साखरकरच्या बॅटमधून. चेंडू चालला सीमारेषे बाहेर, तुंग सहा षटकार. अतिशय सुरेख आणि देखणा फटका या ठिकाणी पाहायला मिळतो अस्मित साखरकरच्या बॅटमधून. षटकार धावसंख्या मात्र झटकन बदलते. धावसंख्या परिस्थिती म्हणजेच बावन्न, तीन बाद बावन्न. मध्ये देखील अतिशय सुरेख फलंदाजी पाहायला मिळते आपल्या अस्मितेकडून. आतापर्यंत दोन षटकार खेळमध्ये सजवले त्या अस्मिताने. धावसंख्या परिस्थिती म्हणजेच बावन्न. पुन्हा एकदा तन्मय आपल्या षटकातील फेकेल, त्याला सामोरे जाईल तो अस्मित. दरम्यान धावगतीला सुरू करतो तन्मय. छान चेंडू, छान फटका. चेंडू आहे त्या पाहायचं झेल खाली प्रणव आणि मला वाटतं चेंडू चाललाय तर सीमारेषे बाहेर, तुंग षटकार. षटकारने धावसंख्या पुन्हा एकदा झटकन बदलते. धावसंख्या परिस्थिती म्हणजे अठ्ठावन्न. आता मात्र सामना पिंपळदेव वरचापाट संघाकडे झुकला दिसतोय. सहा चेंडू आणि दोन धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी पिंपळदेव वरचापाट संघाला. सहा चेंडू आणि दोन धावांची आवश्यकता. चंडिका नवन विरुद्ध स्वयंभू गजानन अंजनवेल. दरम्यान अंतिम षटक घेऊन तो वैभव राज. सहा चेंडू, दोन धावांची आवश्यकता. हा मात्र छान चेंडू, निर्धाव चेंडू, पाच पुढे चेंडू घेऊन. चेंडू चालला तो सीमारेषेबाहेर, खडखडीत आणि चौकार. विजयी होतो तो पिंपळदेव वरचापाट संघ, तर पराभूत होतो तो साई श्रद्धा बाग संघ. तरी दोन्ही संघांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.